स्वागत नसे हा फक्त जिव्हाळा आहे, हा तर आपल्या पदस्पर्शाने पावन झाला हा सोहळा. नमस्कार. आज शनिवार दिनांक 21 जून 2025. आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन असल्याने तो साजरा करण्याच्या निमित्ताने आपण सर्वजण येथे जमलो आहोत. आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून योग तज्ज्ञ माननीय प्राध्यापक डॉक्टर मानसी दीक्षित मॅडम, सौ शारदा लुकतुके मॅडम व डॉक्टर सीमा बेले मॅडम लाभलेले आहेत. त्यांचे मी आपल्या शाळेच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत करते. त्याचबरोबर माझ्या सर्व सहकारी शिक्षिका व येथे उपस्थित असलेल्या विद्यार्थिनींचेही मी सहर्ष स्वागत करते. आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या माननीय डॉक्टर दीक्षित मॅडम, लुकतुके मॅडम व बेले मॅडम यांची ओळख करून द्यावी अशी मी सौ सरगर टीचर यांना विनंती करते.
नमस्कार. आज 21 जून 2025, 21 जून 2025 जागतिक योग दिन. आजच्या या 11व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमामध्ये आज आपल्याला एक दोन नव्हे तर तब्बल तीन प्रमुख अतिथी आपल्याला लाभलेले आहेत. हा आमच्यासाठी पर्वणीचा योग आहे. आपणास लाभलेल्या या प्रमुख अतिथींचा परिचय करून देत असताना मला मनस्वी आनंद होत आहे. प्रथम मी प्रोफेसर डॉक्टर मानसी दीक्षित यांचा परिचय करून देत आहे. Professor Doctor Mansi Dikshit, Electronics and Telecommunication विभाग, KIT College of Engineering, Kolhapur या महाविद्यालयात 38 वर्षे उत्कृष्ट सेवा दिल्यानंतर मार्च 2024 मध्ये सेवानिवृत्त झालेले आहेत. त्यांनी 2005 ते 2010 या कालावधीत शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे अभियांत्रिकी व तंत्रज्ञान विभागाच्या सिनेट सदस्य म्हणून कार्य केलेले आहे.
त्यांनी विभाग प्रमुख म्हणून सलग 10 वर्षे यशस्वी काम केलेले आहे. तसेच विशाखा समितीच्या अध्यक्षा म्हणून त्यांनी संस्थेत महिला सबलीकरण व सुरक्षिततेसाठी महत्त्वपूर्ण असे कार्य केलेले आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली 60 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी ME MTech संशोधन कार्य पूर्ण केलेले आहे. सध्या त्या इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी विषयात PhD मार्गदर्शक म्हणून कार्यरत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली 6 विद्यार्थी PhDचे संशोधन करत आहेत. त्यांचे शिक्षण, संशोधन व शैक्षणिक क्षेत्रातील योगदान अत्यंत उल्लेखनीय असून ते भविष्यातील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरलेले आहे. यानंतर सौ शारदा सुहास लुकतुके मॅडम याही या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचे शिक्षण BSc LLB पर्यंत झालेले आहे. त्या 20 वर्षे गणित प्रज्ञाचे क्लासेस घेत आहेत. 400 विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलेले आहे. सध्या विवेकानंद केंद्र कन्याकुमारीच्या कोल्हापूर शाखेत पूर्ण वेळ काम करत आहे. तिथे संस्कार वर्गाचे दायित्व त्यांच्याकडे आहे. यानंतर डॉक्टर सीमा बेले या मॅडमही या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचे गाव गारगोटी. त्याही योग व प्राणायामच्या अभ्यासिका घेतात. सध्या त्याही विवेकानंद केंद्र कन्याकुमारीच्या कोल्हापूर शाखेत पूर्ण वेळ काम करत आहेत. तिथे ते संस्कार वर्ग चालवतात. पुन्हा एकदा मी या सर्व अतिथींचे आमच्या शाळेतर्फे सहर्ष सहर्ष स्वागत करते. धन्यवाद.
से कन्याकुमारी, कश्मीर से कन्याकुमारी, कश्मीर से कन्याकुमारी. आता गुजरात से अरुणाचल, गुजरात से अरुणाचल.
असं असे 5 वेळा आपण आवर्तन करायची.
तो म आकार जो आहे, म उच्चार हा आपल्या डोक्यामध्ये भिनला जातो.
म हा या उच्चारामुळे आपल्याला स्पंदन जाणवतात. भ्रमरासारखं आपल्या डोक्यामध्ये त्याचा आवाज घुमतो, भुंग्यासारखं. अशी 5 आवर्तन आपल्याला करायची आहेत.
हाताची नमस्कार मुद्रा. डोळे शांतपणे मिटलेले. कडे फक्त प्रार्थनेचा आवाज यायचा. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांती. आता मी सांगते तेवढं म्हणायचं. मैं तंदुरुस्त हूँ, मैं तंदुरुस्त हूँ, मैं स्वस्थ हूँ, मैं स्वस्थ हूँ, मैं स्वस्थ हूँ. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
मांडी घाला व्यवस्थित. उजवा पाय वरती यासाठी उजव्या पायाचा अंगठा. आधी डावा पाय वर घ्या, मग उजवा पाय घ्या. उजव्या पायाचा अंगठा वर यायला पाहिजे. पद्मासनाची सर्वात सुंदर अशी बैठकीची स्थिती आहे. पाठ सरळ ठेवायची आहे सगळ्यांनी पद्मासनात बसल्यावर. पाठ सरळ ठेवा, खांदे सरळ ठेवा. हाताची मुद्रा करायची आहे अशा पद्धतीने दोन्ही हात.